यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. यशात माझ्या स्वामी सारा तुमचाच वाटा आहे. माझ्या सुखाचे कारणही तुमचीच कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. दहा जुलैला आहे गुरुपौर्णिमा. आपल्या स्वामी भक्तांसाठी आणि दत्त भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा दिवस आहे. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा असतो. पहिले गुरु म्हणजे आपले आई-वडील आणि दुसरे म्हणजे आपले शिक्षक आणि आपण नंतर आपल्या जीवनात आपले स्वामी महाराजांना गुरु मानले आहे. तेच आपले करता आणि तेच आपले करविता आहे. महाराज हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे आणि त्यांनी प्रत्येकाचं आयुष्य बदलून टाकलं आहे. त्यांच्या अखंड मुखात, त्यांच्या सेवेकऱ्यांच्या अखंड मुखात स्वामी जप असतो, त्यांना महाराज अखंड जपत असतात. म्हणून तुम्ही तुमच्या मुखात अखंड नामस्मरण नक्कीच करा. महाराज जर आपल्या आयुष्यात नसते तर आपले आयुष्य किती विखुरले असते याची कल्पना करणंसुद्धा शक्य नाही. तर आपल्याला गुरुविषयी, गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. तर गुरुवारी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा ही संपूर्ण दिवस आहे. गुरुवारीच आहे सत्यनारायण. या दिवशी तुम्ही सत्यनारायणसुद्धा करू शकता आणि गुरुवारीच गुरुपौर्णिमा आल्यामुळं हा दिवस खूप असा सुवर्णयोग म्हणून मानला जातो. तर आपल्यासाठी हा सुवर्णयोग जुळून आला आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी जेवढी होईल तेवढी सेवा तुम्ही नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तर आता गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी? तर सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला उठायचं आहे, स्नानही करायचं, आपलं आवरून घ्यायचं, घर स्वच्छ करायचं आहे, मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ करायचे, उंबऱ्यावर हळदीचं लेपन करायचे. तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करू शकता. तुमच्याकडे पिवळं वस्त्र नसेल तर तुम्ही लाल किंवा हिरव्या रंगाची वस्त्र परिधान करू शकता. नंतर आपल्याला इथं महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक तुम्ही पहाटे चार ते दहापर्यंत कधीही करू शकता. तुम्हाला दिवसभर जमत असेल तर तुम्ही करा, परंतु सगळ्यात मु शुभ मुहूर्त म्हणजे चार ते दहापर्यंत तुम्ही अभिषेक हा करू शकता. महाराजांना तुम्ही सर्वात जास्त आवडता, त्यामुळं महाराजांचं तुम्ही सुशोभीकरण करून त्यांचं स्टेटस ठेवण्यासाठी त्यांना सजवू नका. तुम्ही त्यांना काय खाऊ घालता किंवा कुठले वस्त्र परिधान करता, कुठली फुलं वाहता हे महाराजांसाठी महत्त्वाचं नाही, तर त्यांना तुम्ही महत्त्वाचं आहे. कारण या सर्व पृथ्वीचे, या ब्रह्मांडाची निर्मिती ही स्वतः महाराजांनी केली आहे. म्हणून तुम्ही ते त्यांना जे देता, कारण त्यांची निर्मितीच त्यांनी केली आहे, म्हणून त्यांनी जे निर्माण केले ते त्यांना आपण देतो, हे काय आपण जास्त काही असं करत नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून असं नाही की तुम्हाला त्यांना सुशोभीकरण करायचं आहे, तुम्हाला त्यांना फक्त त्यांची सेवा करायची. तुम्ही कसं राहता, काय देता हे त्यांच्यासाठी इम्पॉर्टंट नाही, हे लक्षात ठेवा. महाराजांना चाफा आवडतो तर ठीक आहे, तुम्ही त्यांना तो देऊ शकता, परंतु तुम्ही माणूस म्हणून कसे आहात, तुम्ही त्यांची कशी सेवा करता, तुम्ही तुमचं आचरण कसं ठेवता यावर महाराजांचं जास्त लक्ष आहे. त्यामुळं तुम्ही हे गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा की महाराजांना सुशोभीकरण करण्याचा उपयोग काही नाही, कारण तुमच्या मनात काय चाललंय हे महाराजांना जास्त माहीत असतं. त्यामुळे तुम्ही सेवेकडे जास्त लक्ष द्या आणि सेवा करण्याचा प्रयत्न करा. आता चला अभिषेक कसा करायचा ते पाहूया. तर तामणात आपल्याला महाराजांची मूर्ती ठेवायची. तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, फोटो असेल तर त्याच्यावर कसा अभिषेक करायचा ते आपण नंतर पाहूया. अगोदर मूर्तीवर अभिषेक कसा करायचा, तर तामणात तुम्ही मूर्ती ठेवा. मूर्ती क ठेवल्यानंतर आपल्याला इथं दुधाने, दह्याने, मधाने, चंदनाने किंवा पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. आता मूर्ती आपण ठेवली तर अभिषेक करण्या अगोदर आपल्याला स्वामी महाराजांचे श्री स्वामी स्तवन हे म्हणायचं आहे. एक माळ आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचं आहे आणि नंतरच आपल्याला अभिषेक करायचा आहे. तर अभिषेक करताना सर्वप्रथम आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष करायचं आहे, हे म्हणताना आपल्याला अभिषेक करायचा आहे. सोळा वेळा आपल्याला पुरुषसूक्त म्हणायचं आहे. तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एक वेळा म्हणू शकता. एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे आणि एक वेळा पवमानसूक्त आणि एक वेळा रामरक्षा म्हणायची. रामरक्षा आपल्याला एक ते नऊ ओवीच म्हणायची. नंतर आपल्याला ती फलश्रुती असते ती म्हणायची नाही. एवढ्या सेवा आपल्याला अभिषेक करताना करायच्यात आणि हे आपल्याला ह्या सेवा करताना अभिषेक करायचा हे तुम्ही लक्षात ठेवा. नंतर मूर्ती आपल्याला तामणातून काढून स्वच्छ करायची आणि ती मूर्ती जागेवर ठेवून द्यायची. नंतर महाराजांना ही ना अत्तर आवडतं म्हणून तुम्ही लावू शकता, नसेल तर काही हरकत नाही. नंतर आपल्याला महाराजांना वस्त्र अर्पण करायचं आहे, फूल, गंध, अक्षदा, म्हणजे इथं महाराजांची आपल्याला षोडोपचारे पूजा करायची. नंतर पूजा आपण चालू आहे आता आपण सगळं, तर त्यावेळेस आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र हा चालू ठेवायचा आहे. दुसरीकडे काय लक्ष देऊ नका, कोण बोलतंय त्याच्याकडे लक्ष देऊ नका, आपल्याला अखंड जप इथं चालू ठेवा. नंतर आपल्याला आता स मूर्तीचं झालं, आता ज्याच्याकडे फोटो असेल त्यांनी फक्त सेवा करायच्यात. फोटो पहिल्यांदा स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचा आहे. नंतर आपण जी सेवा दिली, एक वेळा गणपती अथर्वशीर्ष, सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त, एक वेळा पवमान सूक्त आणि एक वेळा रामरक्षा, ह्या सर्व सेवा आपल्या नित्यपुस्तकात आहेत, त्या तुम्ही पाहू शकता किंवा गुगलवर सर्च मारा, तुम्हाला त्या मिळून जातील. हे सर्व झालं की नंतर आपल्याला आता महाराजांची आरती करायची. आरती तुम्ही एक पहिली गणपतीची, नंतर श्री स्वामी समर्थ दत्त महाराज, यांच्या आरत्या करू शकता. नंतर नैवेद्य दाखवायचा. आता नैवेद्य काय दाखवायचा आहे तर तुमच्या घरी जो काही नैवेद्य बनवला असेल ते तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. महाराजांना फक्त प्रेमाने आणि भक्तीने दाखवलेला नैवेद्य आवडतो. असं नाही की तुम्ही छप्पन भोग केले दाखवले पण तुमच्या मनात वेगळंच आहे, तर ते महाराज तसं स्वीकार करत नाहीत. त्यामुळं तुम्ही तुमच्या यथाशक्ती नैवेद्य दाखवू शकता. जसं की तुम्हाला जर तुमच्याकडे बेसनाचे लाडू असतील तर तुम्ही ते दाखवा, पुरणपोळी त्या दिवशी केली असेल तर ते दाखवा, खीर दाखवा किंवा नुसता दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा ते महाराज प्रेमानं स्वीकार करतात. तुमची यथाशक्ती इथं नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्हाला तुम्ही त्या दिवशी जो काही नैवेद्य केला आहे तो दाखवा. शिरा असेल तर तुम्ही शिरासुद्धा दाखवा, कारण महाराज महाराजांना तुमची भक्ती प्रिय आहे, तुमची सेवा खूप प्रिय आहे. त्यामुळं तुम्ही काय करता, काय नैवेद्य दाखवता ह्यापेक्षा तुम्ही ते किती प्रेमाने देता हे खूप महत्त्वाचं आहे. आता तुम्ही महाराजाकडं तुमच्यासाठी म्हणजे तुम्हाला जे पाहिजे ते मागता, परंतु तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच महाराज तुम्हाला देत असतात. तुम्ही कितीही मागा, परंतु जे योग्य आहे तेच महाराज तुम्हाला वेळ आल्यावर देत असतात. त्यामुळं तुम्ही महाराजांकडे जास्त काही मागण्याचा प्रयत्न करू नका. योग्य वेळ आले की तुम्हाला सर्व नक्कीच मिळेल. तर मासिक धर्म विटाळ असेल तर कोणत्या सेवा कराव्यात, तर फक्त या दिवशी तुम्ही महाराजांचं अखंड नामस्मरण करू शकता. तुम्ही दुसऱ्याकडून आपल्या मूर्तीवर अभिषेक हे करून घेऊ शकता. नामस्मरण तुमचं अखंड चालू ठेवा. तुम्हाला जर श्री स्वामी चरित्र सारामृताचं पाठ करायचं असेल तर ते तुम्ही मोबाईलवर लावा आणि ते सेवा फक्त तुम्ही श्रवण करू शकता, वाचन करू शकत नाहीत. त्यामुळं श्रवण करून सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. महाराजांचं नामस्मरण त्या दिवशी अखंड चालू करा, ह्या कारण नामस्मरणासारखी सेवा कुठलीही नाही. त्यामुळं अखंड नामस्मरण चालू करा, तुमची सेवासुद्धा महाराजापर्यंत नक्कीच पोहोचेल. तर ही काही सेवा जी सांगितली आहे ती तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी नक्कीच करा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.